शुभ प्रभात. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज सकाळचा हा व्हिडिओ मी बनवत आहे आणि आपल्याला पाठवणार आहे. अंबरनाथ शहर बघा, मी हा व्हिडिओ कानसेवरून घेत आहे. कानसे गाव, या गावाचं खेडेगावासारखं रूप अजून राहिलेलं आहे. इथं चिमण्या आहेत, पाखरे, अनेक पाखरे, कोकिळा सर्व सकाळी सकाळी आपल्याला जागवतात. आपल्या आपल्या सुमधुर आवाजाने एकमेकांना साथ देतात. आणि खरंच हे वातावरण बघण्यासारखं असतं, ऐकण्यासारखं असतं. माणूस, मनुष्य प्राणी हा शहरातला, मग तो कानसे गावातला असो या मुंबई, वाशी, न्यू मुंबईचा असो, उपनगरातील कुठलाही असो, मुंबईमध्ये खूप धकाधकीचं जीवन असतं आणि तो दिवसभरात काम करून थकून घरी आलेला असतो. म्हणून आपल्याला वाटतं, सर्वांना वाटत असेल खेडेगावात जर तो ते भेटायला जातात, वा मज्जा आहे मुंबईकरांची, पण तसं नाही आहे मित्रांनो. मुंबईकर रोज रोज स्ट्रगल, रोज आपल्या रोजीरोटीसाठी लढाई करत असतो आणि आपल्या लेकराबाळांसाठी वेळ देतो, पूर्ण वेळ, आणि साडेतीन चार तास झोपून बस मग तो आपल्या ड्युटीला रोज जातो. माझं सांगायचं हे तत्व आहे की हा माणूस या वातावरणात रमून गेलेला आहे आणि तो स्वतःकडे न बघता आपल्या परिवाराची त्याला काळजी असते. तर मित्रांनो, काळजी घ्यायलाच पाहिजे. बघा, हा जो आवाज ऐकताय तुम्ही चिमण्यांचा म्हणा, या आवाजानेच त्याचं पोट भरतं. सकाळी सकाळी जर कोणी उठला असेल त्याला चांगलं वाटतं आणि हे चांगलं वाटणंसुद्धा चांगलं आहे, कारण निसर्गात थोडंसं तर रममान रममान होणं गरजेचं आहे. तर आज एवढंच, दुसऱ्या व्हिडिओला बोलू. धन्यवाद.